आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी केंद्र सरकारची आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था UIDAI ने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे आजच्या काळात देशातील प्रत्येक नागरिकाची ओळख बनले आहे. कोणत्याही कामासाठी आधार कार्ड पुरावा म्हणून महत्त्वाचे दस्तावेज मानले जाते. आता तर कोणत्याही सरकारी योजनांचा किंवा अनुदानाचा म्हणजे सबसिडीचा लाभ घ्यायचाच असेल तर ते आधार कार्ड शिवाय शक्य नाही. कारण आधार कार्ड हे सध्याच्या काळात आपल्या देशातील सर्वात महत्त्वाचे सरकारी दस्तावेज आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आधार कार्ड हे अनिवार्य आहे. म्हणजेच आधार कार्ड हे बंधनकारक करण्यात आले आहे. प्रत्येक महत्त्वाच्या कामांसाठी याचा वापर केला जातो, जसे की बँक खाते उघडणे, ITR भरणे इत्यादी सर्वच कामांसाठी आधार कार्ड हे महत्त्वाचे कागदपत्र आहे. आजच्या काळात देशातील सर्वच नागरिकांसाठी आधार कार्ड हे विश्वसनीय आणि महत्त्वाचा ओळखीचा पुरावा मानला जातो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. अशातच केंद्र सरकारने आधार कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना जारी केली आहे. आपले आधार कार्ड वेळोवेळी अद्ययावत करून घेण्याच्या सूचना केंद्र सरकार आणि आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था सर्व आधार कार्ड धारकांना देत असते. मात्र आता या बाबतीत सरकारकडून सर्व आधार कार्ड धारकांना एक अत्यंत गंभीर इशारा देण्यात आला आहे. आधार कार्ड हे आपल्या अत्यंत महत्त्वाच्या शासकीय कागदपत्रांपैकी एक आहे. त्याचा गैरवापर किंवा कुणी चुकीच्या पद्धतीने वापर केल्यास तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील होऊ शकते. त्यामुळे केंद्र सरकारने सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी अलर्ट जारी केला आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण अर्थात UIDAI ने आपल्या अधिकृत Twitter हँडलद्वारे एक ट्विट करून सर्व नागरिकांना व आधार कार्ड धारकांना एक अलर्ट जारी केला आहे. याबाबतची माहिती दिली आहे. महत्त्वाचे म्हणजे तुमच्या व्हॉट्सअप किंवा ईमेलवर जर का आधार कार्ड संबंधी मेसेज, मेल आलेला असेल तर वेळीच सावध व सतर्क व्हा. केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था UIDAI ने अशा मेसेज म्हणजे SMS आणि ईमेल पासून सावधानतेचा इशारा दिला आहे. तुम्हाला असा कोणत्याही प्रकारचा आधार कार्ड अपडेट करण्याच्या नावाखाली व्हॉट्सअप मेसेज किंवा ईमेल आल्यास अशा फेक व बनावट मेसेजला अजिबात उत्तर देऊ नका. अशा फेक बनावट ईमेल मेसेजद्वारे सायबर गुन्हेगार म्हणजे सायबर चोरटे कागदपत्र शेअर करण्यास सांगत आहेत. जर का कुणी तुम्हाला तुमचे आधार कार्ड किंवा पत्त्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा व्हॉट्सअप किंवा ईमेलद्वारे शेअर करण्यास सांगत असेल तर हे काम अजिबात करू नका, अन्यथा तुम्हाला असे करणे फार महागात देखील पडू शकते. काही सेकंदात तुमचे बँक खाते देखील रिकामे केले जाऊ शकते. आधार कार्ड बनविणारी संस्था UIDAI आधार update करण्यासाठी कधी पण कार्डधारकांना व लोकांना त्यांच्या ओळखीचा किंवा पत्त्याचा पुरावा व्हॉट्सअप किंवा ईमेलवर शेअर करण्यास सांगत नाही. अशा फेक व बनावट मेसेज ईमेल कडे दुर्लक्ष करा, त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका, अन्यथा तुमचे मोठे नुकसान देखील होऊ शकते. त्यामुळे अशा व्हॉट्सअप मेसेज ईमेलला उत्तर देणे टाळा. व तसेच महत्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्हाला तुमचे आधार कार्ड ऑनलाईन अपडेट करायचेच असल्यास तुम्ही UIDAI च्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन हे काम करू शकता किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या आधार केंद्रावर जाऊन देखील आधार अपडेट करून घेऊ शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.